नमस्कार, Real Marathi newsमध्ये आपले स्वागत आहे. आजची ब्रेकिंग न्यूज. शाळा, अंगणवाडी, अंगणवाडी ताईसाठी शिक्षण विभागाचा मोठा निर्णय काय आहे, सविस्तर बातमी पाहूया. तत्पूर्वी या चॅनलवर आपण नवीन असाल तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा. शाळा अंगणवाड्यांचे जिओ टॅगिंग, शिक्षण विभागाचा निर्णय. नागपूर. आगामी काळात ग्रामीण, शहरी भागातील प्राथमिक शिक्षणाचे संस्कार केंद्रे असणाऱ्या अंगणवाड्या, शाळा यांच्या कामकाजात एकसूत्रीपणा आणण्यासाठी राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्राचे छायाचित्रासह जिओ टॅगिंग करण्याचा निर्णय शालेय शिक्षण विभागाने घेतला आहे. महाराष्ट्र रिमोट सेन्सिंग ॲप्लिकेशन सेंटरद्वारे हे काम करण्यात येणार आहे. त्यासाठी 1 कोटी 4 लाख रुपये खर्च करण्यास मान्यता देण्यात आली आहे. राज्यातील सर्व शाळांची माहिती केंद्र सरकारच्या युडायस प्लस या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. त्यात शाळा, विद्यार्थी संख्या, शिक्षण संख्या, शाळामध्ये उपलब्ध भौतिक सुविधा, संगणकीय सुविधा याबाबत माहितीचा समावेश आहे. या माहितीचा उपयोग आणि वापर सरकार पातळीवर विविध धोरणे, कार्यक्रमांची आखणी तसेच अंमलबजावणी आराखडा तयार करताना होतो. मात्र गाव, चावड्या, वस्ती यांचे ठिकाण, लोकसंख्येची घनता तसेच उपलब्ध जिल्हा, राज्यमार्ग, महामार्ग, राष्ट्रीय महामार्ग, दोन शाळांमधील अंतर, शाळांच्या नजीक शासनाच्या इतर विभागाद्वारे उपलब्ध सोयीसुविधा याबाबतची माहिती शालेय शिक्षण विभागाकडे सद्यस्थितीत उपलब्ध नाही. त्यामुळे ही कमतरता भरून काढण्यासाठी MRSAC सोबत करारनामा करण्यात आला आहे. MRSCद्वारे राज्यातील सर्व शाळा, अंगणवाडी केंद्राचे मॅपिंग अक्षांश व रेखांश करण्याची प्रक्रिया मोबाईल ॲपद्वारे करण्यात येणार आहे. त्यात राज्यातील विविध विभागामार्फत कार्यरत सर्व शाळा तसेच अंगणवाड्याबाबतची माहिती संकलित करण्यात येणार आहे. या प्रकल्पासाठी 1 कोटी 4 लाख रुपये खर्चास मान्यता दिली आहे. दादा भुसे, शालेय शिक्षण मंत्री.